हा.
ताटात आहे, थांबा.
ते तेलाचा पुडा टाकू का
हा.
पार्टीला सुरुवात झालेली आहे. आता मनीषाताई सामान चेक करत आहेत.
होय, आज लय लोक
ते
बघून घ्या.
निघाली घरी.
बघा काय काय.
हा हा हा, तेच म्हणलं काय काय.
ताईंचं काम चाललंय चूल पेटवायचं आणि वारं प्रचंड येते. हा, या ताई लसूण सोलतायत.
हे वल्ले लाक ही आहेत.
हा ना, कागद.
किती काड्या गेल्या सगळ्या. प्लास्टिकचा कागद घे ना जयश्री.
या ना इकडं.
कोणचा ग?
तुम्ही तिथं पण नाही आणि हिथं पण नाही, बिना कामाचं बसले.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल.
या जरा अलीकडं, इथं वारं लागते, आपदा चालली.
माझ्या आईने आडवलं काय वारं?
हम्म?
असं वाटतंय का तुम्हाला?
आणलं नाही.
आडणार नाही पण मदत.
बघा, एवढा मोठा माणूस आला की लगेच वार चुलच पेटली.
आडलं का? पिटली का?
मग
त्याच्यात क्लाउड आहे हो इथं.
हम्म.
माणसाची आवाज सगळं पूर्ण.
<laughs> आता चुलीवरचीच मिसळ खायची म्हटल्यावर काय आहे? होय हो ताई.
मग काय.
आणि आता पातेल्याला माती बिती
पण एवढा मोठा माणसाने लगेच हवा अडवली ना.
अडवली. पातेल्याला माती लावस तर जाऊ दे ते विजून, म्हणजे विषय संपला.
नाही नाही, ए, साडी बघ.
तुझं पलीकडे आहे मनीष ताई, मनीष ताई, पलीकडे एक लाकूड मोठ्या.
मी बाई. ती काय म्हणतीये?
हे टाकायचं का?
द्या.
मग काय ते पुसायचं ना.
नको आहे बाई.
ते लाकूड आणा ना ताई. हा नका. आलेला आहे.
होय ताई, काय म्हणती, रश्यात फरसाण पण टाकायचं, मग डायरेक्ट हलवा तयार करू.
हा, पप्पाने मारलं.
कुणाला मारलं?
आपलं म्हणजे म्हणजे मग गेला बस की खाली.
बाई.
बाईचा डायलॉग लईच हे झालं.
तू नंतर आलं चालत तू.
नंतर आल्या.
मला कसं काय चुलच पेटा नाही आता.
तिथं येते कटके उठून तेवढं पेटलंय.
लागलेला अजून.
दिसायचं कसं? अगं राहू दे ना, हवा येत ती वारं येत नाही.
थांब.
हा.
प्लास्टिकची पिशवी कुठतरी आणलेली आहे.
हो हो, मी आणली. ए, तुला.
हे काढल्या होत्या ना कुठे?
कुठे?
टाका तिकडे.
हा, पेटली पेटली पेटली.
हा घ्या फरसाण्याची घ्या मग करून.
हा, पेटली पेटली पेटली. हे पेटली थांबा. तेल पुडा कशात ठेवायचं ताई?
गेला पण
तेल पुडा ना खरंच ना.
आता तुम्ही बोलला नाही समोर.
एखाद्या तांब्यात नाही, तांब्यात नाही बसायचं ते.
स्वरा येताना पातेलं आणायला आपण तिला पेट आहे. लावू का?
सर आली का?
नमस्कार मंडळी, आज आहे मिसळची पार्टी आणि ऊन चेहऱ्यावरती चमकत आहे. इकडून घेतलं तर उलटा उलट दिसत आहे सगळं, विचित्र विचित्र चालले आणि वारं खूप आहे. आणि सोन आलेली आहे चष्मा घालून, तिला धूर लागू नये म्हणून.
घेणार आहे ना?
1.5 किलो मटकी आहे, 1 किलो टोमॅटो, कांदे.
व्हिडिओ कॉल कर.
सय्या.
वाह क्या सीन है.
ऑर्डर दिली आहे 5 वाजता, अजून काही पाव आलेला नाही. आणि पावाचा कारभार ह्यांनी
5 वाजले.
चालत येणार आहेत का?
सांभाळलेला आहे. हा, त्या मॅडमनी पावाचं सकाळी घेतलेले मनावरती जबाबदारी, त्यामुळे मिसळला हा टाइम झाले.
चालेल.
आत्ता वाजलेले आहेत 6. 6 वाजलेत ना? किती वाजलेत? 5 का 6?
हा.
5:30.
किती अभिमानास्पद गोष्ट आहे. आता चला मिसळ बनवायची आणि हवेनी त्याला चुलीला जाळ पण लागा नाही, त्यामुळे वेळ एक तास झाला मटकी शिजली आमची तयारी होईपर्यंत.
आता ते मटण शिजल्यासारखं चाललंय आता काम.
हा ना, हाडकं शिजवले असते तर 10-11 वाजले असते. बजरंग बली की जे टाकून अख्खा पुडा.
हा हा.
दीदी.
कशाला पाणी लागतं? ते शुद्ध पाणी.
मला काय तर मी त्याच हाताने करेल मग.
शुद्ध न भवित्र झालं तुमचं.
नाही, हिला काही स्वयंपाक करायला लावायचं नाही बरं का ताई. हा, तिने शुद्ध पाण्याचा हात धुतलाय.
मग काय तर अति स्वच्छ पाण्यामध्ये हात स्वच्छ केलेला आहे. आता घाण पाणी ओतून हात स्वच्छ केला. आता
दीदी, ह्या बेडशीटला मी हात पुसत आहे.
पुसा पुसा.
किती 20-22 माणसांची मिसळ असेल आपली, आहे का नाही? 20 माणसांची मिसळसाठी साहित्य बघा एवढं काढलेलं आहे. 1.5 किलो मटकी घेतलेली आहे, 1 किलो टोमॅटो, 2 किलो कांदे, म्हणजे खाईसाठी पण आणले, फक्त मिसळ बनवायसाठी नाही आणलेले. आणि फरसाणा पण भरपूर आणलेला आहे. इथे लिपस्टिक पण आलेली आहे, मेकअप करायचं ठरलं तर.
नुसतं लिपस्टिकच घेणार आहेत का?
मिसळ मोठे पॅकेट भेटले नाही त्यामुळे आहे ना ते 50-50 ग्रॅमचे 3 पॅकेट आणलेत.
पावडर नाहीये त्यांच्याकडं. कमी पडलं का?
कलरसाठी तरी पावडर, बॅडगी मिरची पावडर आहे, जिरी, हळद पॅकेट, मीठ, अजून काय साहित्य आहे? हा, एवढ्या साहित्यातच आता मिसळ बनवणार आहे.
ते निवडलं का जयश्री?
पाव येणार आहेत आता, रोडनी येते ते पाव.
आहे का? धुवायची ना ती एक
नाही, अजून एक कुंडा आणाय
ऑन the way.
हा, ऑन the way.
पाहिजे होता धुवायला.
काय
मटकी कशात धुवायची?
रोडने येणार आहे.
हे आहे त्याच्यात.
होय, रोडनी पाव येणार आहे चालत.
हा
त्या मधल्या रूम मध्ये असं खोलीत त्या जाऊन खाली काय.
ताई, जास्त टाकायचं, थोडं जास्त टाकायचं.
बरं बरं, तुझ्याकडे पाठवले बाळाने.
हा, ते निघलं होतं म्हणून म्हटलं बघावं.
आधार कार्ड पाठवलं असेल की, थांब बघते.
ओके, निघते असं असलं वाजतंय.
चुलीला जाळच लागा नाही, मटकी टाकली शिजायला.
थांब पाठवते. हा,
हाडकं जर केली असती तर अवघडच झालं असतं. मटण तर काही शिजलं नसतं लवकर.
आता हॅलो.
चांगला आता ढन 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 जाळ लागले. आता मटण शिजते बायांनो, ताटे घेऊन या. मनीषाताई, त्यांना बघुल्यात द्यायची.
ते इडी मिटतो आता इडी वाहत टाकी.
भांड बरोबर दिलं.
नुसतं नको नको नको.
पोळला. बस. अहो, तुम्हाला कमेंट येईन ताई,
बाई बाई.
तर यायला पाहिजे ना.
तुम्ही डाईट वरती आहे ना. ए नको नको, त्याच्यात वासेल जरा.
ए धर तुला.
कप खाली नका ठेवू.
ए यश, हेलकंतील ताटात ठेवा ना.
ये चहा घ्यायला.
नाही नाही बाई, यात्रू बाई कर.
नको.
बाबा आयु बाबा असं कर.
ए, जरा अमृताने
पाणी आडवीत घ्या पाणी.
काय?
पण अहो किती खाली ते कांदा खाली लसूण टाकला
बघून टाका मग. ठीक आहे.
शांत झालं त्या.
कांदा टाकलाय ना मग.
त्याला हौस आली.
कढीपत्त्याचा वास कसा सुंदर सुटलाय.
बंद झाली बाई थोडी.
मस्त वातावरण.
गोड लागतं.
पावसाने सुट्टी घेतलेली आहे आणि आमच्याकडे पहा सगळा ऊसच आहे.
लागली की
ऊसच ऊस.
आहे का नाही?
या खायला ऊस
अजून एवढं एवढं ते परत
कांदा वरून चिरावा लाग, वरून घ्यायला.
आलेला आहे आणि आई तर जेवण करायला आलेले आहेत.
चहा आलेला आहे बापानू.
हा, इकडे बघा डेरा. 2 दिवसात बाहेर निघणार आहे हा डेरा.
बापरे.
हा डेऱ्यासाठी स्पेशल प्लॅन आहे.
हा चहा.
आजचा प्लॅन आहे ना ह्या डेअरीसाठी आहे फक्त.
बाई आले थोडं.
आणि इकडं पण आहे. इकडं अजून एक गुड न्यूज आहे. गुडगा न्यूज आहे इकडे. इकडे इकडे पण गुडगा न्यूज आहे, पण ही लेट आहे.
नाही, पलीकडे नका बसायचं बसा. अय्या, युज अँड थ्रोचे कप आणले वाटतं बाई.
काय माहिती, दोन दोन कप. सगळ्यांचं नाव यादीला लागलं पाहिजे. हा.
बस, नाही तर मग.
मसाले टाकूयात आता मस्तपैकी. आमच्या इकडे असला मसाला भेटतो बघा, सगळा मिक्स आहे. लाल मिरची पावडर, मिसळ पावडर बघा सगळं मिक्स आहे का? कोणाकडे भेटतं का असं? मनीषाताई बसले शेवट हलवायला. घरचा मसाला पण टाकला, थोडी हळद पण टाकूयात. कुठे हळद हो? मनीषा हळद कुठे आहे? हा, तरी कसली आली बघा आत्ताच त्याला. आणि प्रेक्षक वाट बघत बसलेले आहेत मिसळची. आणि बाकीचे प्रेक्षक तर अभ्यासालाच आलेले आहेत, ते पण पाहू शकताय तुम्ही.
त्यांना फरक पडतो.
ते फोनवर बोलत आहेत. एक प्रेक्षक आमचा नाही, ते खाण्यासाठी आलेले आहेत, प्रेक्षक नाही बघायला आले. फुटला का बघा.
बरोबर फुटला का?
नाही फुटला.
नाही ना, वाजला काय वाजलं
नाही वेळ वाटला.
चावी पण आहे.
हाय ना? हा चावीच वाजली असेल मग.
चल वाजली.
वाजली ना.
बजल ना. मी पण
टाकू का एवढं?
टाका.
होऊन जाऊ द्या का?
हे बघा मी. हा.
होऊन जाऊ द्या.
खराट झालं तर मी नाही केलं.
नाही नाही बस.
दादा वरडले कर.
एक नंबर मिसळ झाली, एक नंबर.
हो, पाणी होतं का थोडस?
तरी पण खूप छान आलेली आहे.
पाणी होतं का थोडस?
मिसळ एक नंबर झाली आहे.
याच्याशी पाणी होतं का बघ बाई तुझ्या.
बाई.